वासी आम्ही वैकुंठवासी.
आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी.
आलो याची कारणासी, आलो याची कारणासी.
आलो याची कारणासी, आलो याची कारणासी.
आ बोलिले जे ऋषी.
भगवंताचा इलाज झाला नाही. नक्र बोले देवाचे हसू आले, लक्षात घ्या. भगवंत हसा लागला म्हणजे अरे म्हटला बरोबर आहे म्हटला, कारण माझं दर्शन घडणं कुणाला सोपं आहे काय? अजिबात नाही. भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी ही संत महात्मे इतकी तळमळ तर तुम्हाला सांगतो, फार तळमळ असते यांच्या मुखामध्ये. अहो महिन्याची वारी चालत करायची इतकं सोपं नाही. सोपं आहे काय महाराज? ते सोपं नाही. बरं जात असताना देखील काय काय अगोदर मंडळी होती लक्षात घ्या. ते काय दुसऱ्याचं घ्यायचं पण नाही हो, तसं महिन्याची वारी करायची लक्षात. म्हणजे भगवंताच्या प्राप्तीसाठी मला काय सांगायचं, फक्त एवढं सांगायचं आहे, भगवंताच्या प्राप्तीसाठी ही संत मंडळी, ही वारकरी मंडळी फार कष्ट उचलतात आणि इतके कष्ट उचलून देखील भगवंत सहजासहजी दर्शन देतोय का हो? सहजासहजी दर्शन देत नाही. तपस्वान जो काय असतो लक्षात घ्या, तो हा एका पायावरती तर एका पायावरती तपश्चर्या करत बसतोय. दादा 12-12 वर्ष, 20-20 वर्ष, 25 वर्ष, त्याला काय लिमिट नाही. त्यांची जटा इतकी वाढलेली असते, ती पाक कुठं आला त्या केस वगैरे कुठं खालीपर्यंत लोंबत असतात लक्षात घ्या. तिथपर्यंत त्यांनी असंच तपस्वी. भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी इतकं कष्ट आहेत लक्षात घ्या. इतके कष्ट घेतला तुम्ही तरी देखील भगवंत सहजासहजी तुम्हाला दर्शन देत नाही. आणि जर करता भगवंताचं दर्शन आयुष्यामध्ये जर झालं, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक आणि विठ्ठलाची एक देखली त्या नकरानं म्हणजे त्या मगरीनं भांडण काढलं लक्षात घ्या. म्हटले एक तर म्हटले देवा तुझं हे सगळं संत महात्म्यांचं भांडवल जे आहे बघ, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखली हे सगळं रद्द कर म्हटले. <laughs> हे सगळं काय कर, एक तर खोटं कर, नाहीतर माझा उद्धार कर म्हटले लक्षात घ्या. एक तर तुझं ब्रीद दीनानाथ ब्रीद साच तरी कर लक्षात घ्या. काय करते, सत्य तर कर, नाहीतर हे खोटं म्हणले, खोटं आहे असं समज नाही, कळले तुझे देवपण म्हणजे लक्षात घ्या. त्या नकरानं भांडण काढलं लक्षात. आणि म्हणताना भगवंताचा इलाज झाला नाही. नक्र बोले देवासे हसू आले, दीनानाथ तात्काळ उद्धरिले. बरं काय, दीनानाथानं भगवंताने काय केलं, नकराचा तात्काळ उद्धारच करून सोडलं. हे म्हणले माझं रूप आज तुझ्या डोळ्यानं बघितलंय ना, तुझा उद्धार जा म्हटलं लक्षात घ्या. आणि त्याचा देखील काय केला, उद्धार केला. मग तुकोबाराय आमचे म्हणाले हो संत महात्मे, तुमचा भगवंत इतका उदार आहे म्हणले, त्या गणिकेचा उद्धार केला, त्या अजामिळाचा उद्धार केला, त्या नकराचा उद्धार केला, लक्षात घ्या, गजेंद्राचा उद्धार केला, त्या सगळ्यांचा उद्धार करतोय मी. अहोरात्र त्याची काय करतोय, हा ध्यास लागलाय माझ्या ते ध्यास हा जीवाला, माझ्या जीवाला कसा लागलाय, ध्यास लागलाय. कुणाचा ध्यास लागलाय? त्या पांडुरंग परमात्म्याच्या भेटीचा ध्यास लागलाय. काही ऐशी दशा येईल माझ्या अंगात चित्त पांडुरंगा झुरत असेल लक्षात. असं माझ्या चित्ताला सदैव वाटतंय, अशी माझ्या मनाची अवस्था झालेली आहे. आणि ही अवस्था काय करा तुम्ही, एक कृपा करा माझ्यावर. ही जी काय माझी अवस्था आहे बघा, ती फक्त त्या काय करा, त्या पांडुरंग परमात्म्याला जरा सांगा म्हटलंय. मला म्हणताना तुकोबाराय म्हणलं, कृपाळू सज्जन तुम्ही संतजन एवढे कृपादान तुमचे मज आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा किंवा माझी सांगा का फुलते. माझं भजन घ्या.
कृपा रखुमाई, जय जय कृपा रखुमाई.
टाळी वाजवा.